शेतकऱ्यांना खुशखबर, मोदी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले दोन मोठे निर्णय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे डी ए पी खताच्या अनुदानाबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना पन्नास किलोची डी ए पी खताची पिशवी केवळ तेराशे पन्नास रुपयांना मिळत राहील. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात डी ए पी खत देण्यासाठी अतिरिक्त अनुदानासाठी तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचे एक रकमी विशेष पॅकेज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आले आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा कंपन्या पेरणीपासून कापणीपर्यंत पिकांसाठी सर्वसमावेशक संरक्षण हमी देत आहे. नवीन निर्णयामध्ये पीक जीवन चक्रादरम्यान शेत स्तरावर आणि क्षेत्रीय स्तरावर पीक नुकसान समाविष्ट आहे. यापूर्वी तहसील किंवा मोठ्या क्षेत्रात पिकांचे नुकसान झाल्यावरच नुकसान भरपाई दिली जात होती. त्यामुळे अनेक वेळा शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिले होते. परंतु स्थानिक पातळीवर विमा संरक्षण क्षेत्राच्या व्याप्तीत सुधारणा झाल्यामुळे आता नुकसान भरपाई मिळणे सोपे होणार आहे. पीएम पीक योजना योजना नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल हवामानामुळे होणारे नुकसान देखील कव्हर करते. म्हणजे पेरणीच्या वेळी अतिउष्णतेमुळे किंवा कडाक्याच्या थंडीमुळे उत्पादनावर परिणाम झाला तर त्याचीही भरपाई दिली जाईल.